नमस्कार. खरं तर आपण पाहतोय की सिन्नरमध्ये निवडणुकीला जोर आला आहे. काही दिवस शिल्लक आहेत आणि आपण पाहतोय की वातावरण सगळं तापलेलं आहे. या ठिकाणी पंचरंगी निवडणूक होते. खरं पाहायला गेलं तर आपल्यासोबत खासदार वाजेसाहेब आहेत. वाजेसाहेब, महत्त्वाचा मुद्दा की ही जी निवडणूक आहे अतिशय चुरशीची आहे, काय सांगाल?
निवडणूक ही कोणतीच निवडणूक साधी नसते. प्रत्येक निवडणूक चुरशीचीच असते आणि तशीच सिन्नरची निवडणूकही चुरशीची आहे आणि ह्यावेळेस चौरंगी लढत असल्यामुळे अजून चुरस वाढलेली आहे.
अगदी बरोबर आहे. पण आता तुमचा जो उमेदवार आहे या ठिकाणी व्यक्तिनिष्ठ राजकारण चालतं, म्हणजे व्यक्तीवरती सगळे मतं आधारित आहेत. काय वाटतं, सगळ्यांचं त्याच पद्धतीचे उमेदवार आहेत?
मग आता व्यक्तिनिष्ठ राजकारण म्हणण्यापेक्षा आता पक्षाचे उमेदवार आहेत आणि पक्षाच्या उमेदवारांनी स्वतःचं मत व्यक्त केलेलं आहे. आता मतदारांनी त्यांचं मत मतपेटीद्वारे व्यक्त करायची वेळ आलेली आहे.
हा, ते पण बरोबर आहे. पण तुमच्या भावाचा मुलगा शिवसेना सोडून त्यांनी भाजपात प्रवेश केलाय.
मग आणि माझे काका.
अच्छा, तर त्यांनी तिकडे प्रवेश केलाय, मग काय मताचं विभाजन होईल असं वाटतं का?
होऊ नये याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्याच्यात आम्ही यशस्वी होऊ असं मला वाटतं.
अगदी आपण पाहतो की या ठिकाणी मताचं विभाजन होऊ नये यासाठी देखील प्रयत्न केला जातो, कारण नुकताच भाजपानं अगदी चालाखीनं यांचा जो उमेदवार आहे शिवसेना गटाचा त्यांनी भाजपात घेतला, त्यामुळे कुठेतरी मताचं डिवायडेशन होऊ शकतं. असं असतानाही या ठिकाणी नेमका मतदार राजा कुणाच्या गळ्यामध्ये नगराध्यक्ष पदाची माळ घालेल हे पाहणं देखील गरजेचं आहे. कॅमेरामॅन दत्तात्रय कुलकर्णी सह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, Mumbai.